राजनीति आंदोलन किसान करप्शन गरीबी इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं बोल के लफ्ज आसान है तेरे बोल के सच जिंदा है यूनिक एकेडमी कंप्यूटर एंड कोचिंग क्लासेस जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है पांचवी छठी सातवी और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू इंग्लिश मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए शहीद अब्दुल हमीद कुसुंबर रोड न्याहल नगर पोलिस स्टेशन उपस्थित ज्यांच्या मार्गदर्शनाने ही पुढची वाटचाल आम्ही चालू केलेली आहे ते आपल्या सगळ्यांचे सुपरिचित श्रीमान सन्माननीय सुनील बाबा गायकवाड आपल्या मध्यवर्ती समितीच्या उत्सव समितीच्या अध्यक्ष श्रीमान सन्माननीय संतोषजी शिंदे आपल्या सगळ्यांचे सुपरिचित वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष श्रीमान सन्मान्य कपिलजी साहेब सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने या इथून पुढचा प्रवास यशस्वी ज्यांच्या आशीर्वादाने होणार आहे ती समोर बसलेली मालेगावची सर्व भीम सैनिक वडील मंडळी माता भगिनी बारा जे सर्व सहकारी तरुण मित्र आणि उपस्थित मित्रांनो सर्व सन्माननीय वार्ताहर प्रिंट मीडिया सर्व सहकारी कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी मेहनत घेतली ते सन्मान्य राहुलजी पवार त्यांचे सर्व सहकारी राहुलजी फाउंडेशनचे आणि सर्व सर्व संघटनांचे पदाधिकारी आणि उपस्थित मित्रांनो प्रथमत दीड दिवसामध्ये हे नियोजन झालं आणि या दीड दिवसामध्ये आजच पौं, कालच पॉम्प्लेक्स झाले आणि आज सकाळीच ते पॉम्प्लेक्स वारदामध्ये वाटले आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही मायबाप या ठिकाणी उपस्थित झाले म्हणून मी तमाम बाराबलुतीदारांच्या वतीने उपस्थित सर्व माय बापांचं आणि भीमसैनिकांचं शिवसैनिकांचं आणि सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आज बाबासाहेबांच्या नावाने हा कार्यक्रम आणि माझ्यासारख्या लहान माणसाने आम्हाला एवढ्या उंची असलेल्या महान उत्तुंग विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये काय बोलावं बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये एका वाक्यात वेळेचं भान ठेवून जर बोलायचं म्हटलं तर माझ्या बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये एकच सांगेल अनेक दशकांच्या लाचारीचा पीडितांचा शोषितांचा पारतंत्र्याचा अंत म्हणजे भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक वर्षांच्या पीडितांचा स्वातंत्र्याचा सूर्यघाय म्हणजे डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर आणि त्या या जगाच्या पाठीवर अनेक क्रांत्या झाल्या असतील न्याय हक्कासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी काही रक्तरंजित झाल्यात काही प्राप्त करत असताना हक्क देत असताना न्याय देत असताना काही अन्याय पण झालेत काहींना पीडा पण झाली परंतु मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यावधीमध्ये न्याय कुठल्याही राजाने दिला नाही परंतु कुणावर अन्याय नाही कुणाचा रक्तपात नाही कुणाच्या भावना दुखावल्या नाही अशा एक आगळ्या वेगळ्या लेखणीच्या जोरावर ज्यांनी क्रांती केली जी पहिली ती विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी लेखणीची जी जोरावर क्रांती करणारे पहिले या विश्वामध्ये जर जन्माला कोणी आले असेल तर ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांवर आणि म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीने कुणावर अन्याय न होता अनेकांचा दशकांचा आक्रोश थांबला अशी ही प्रभावी लेखणी या भारत मातेच्या कोट्यावधी शोषितांच्या वंचितांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस जर कोणी कोणामुळे आले असतील आणि कोणाच्या लेखणीमुळे तर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि म्हणून त्या सोन्याच्या लेखणीचा सुवर्ण लेखणीचा सुवर्ण सन्मान व्हावा ही संकल्पना माझ्या आणि आमच्या सगळ्या बाराबुलतीदारांच्या मनामध्ये आली आणि म्हणून त्या सुवर्ण लेखणीचा सन्मान करण्यासाठी आज सुवर्ण सो... सन्मान सोहळा हा सोन्याचा पेन अर्पण करत आपण या बारा वृद्धीदारांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आणि मला आपल्या मालगाईचा अभिमान आहे उभ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आज पहिल्यांदा जर सुवर्ण सोन्याचा पेन अर्पण होऊन सुवर्ण लेखणीचा सन्मान होत असेल तर त्याचे जनक आणि ती पहिली सुरुवात या माझ्या मालेगावच्या भीम सैनिक आणि बारा बलुतेदारांच्या माध्यमातून झाली ही आमच्या मालेगावकरांसाठी मोठी अभिमानाची आणि सन्मानाची गोष्ट आहे मित्रांनो अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत बोलण्यासारख्या वेळेचं भान ठेवत मी जास्तीचा वेळ घेणार नाही आपल्याला सीमाताईंना आणि या सगळ्या प्रबोधनाला ऐकायचं आहे पण हा सोन्याचा पेन अर्पण करण्याचा विचार कसा आला हे थोडक्यामध्ये तुमच्या समोर ठेवतो या जनरल मजल्यांचं स्वप्न होतं या भीमरावांचं स्मारक या ठिकाणी हो याच्यासाठी वीस वर्षाचा कालखंड गेला आणि मी कोर्टामध्ये आलेलो होतो आणि कोर्टातून बाहेर पडत असताना बुद्धवासी आदरणीय भगवानजी आढाव त्या ठिकाणी समोर बसलेले होते त्यांनी मला आवाज दिला अच्छा साहेब एक ते चहा पाजी जा नाही ते चहा पी जा मी पाहिलं भीम भगवान आढाव साहेबांचा सा आदेश आहे आवाज आलेला आहे मी त्यांच्याकडे गेलो आणि सगळे जण आम्ही त्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणी अशोक गायकवाड वगैरे ही सगळी दहा पंधरा वीस भीमसैनिक होती राकेश पण होता आणि त्यांनी त्या ठिकाणी बोलताना विषय काढला की आम्ही कुठे जायला होतो ताशा अशी बाबासाहेबांच्या उतळ्याच्या मीटिंगच्या बाबतीमध्ये मी थोडं मनामध्ये स्थिर झालो आणि मलाही थोडंसं वाईट वाटत होतं आणि मी सांगितलं मी म्हटलं पंधरा वीस वर्षापासूनचा हा विषय चघळला चाललेला आहे पण अजून त्याच्यावर कार्यवाही नाही पण मी बडे बडे कुठे जात नाही तुम्ही मला बलायला नाही आणि मी बडे बडे ती बाबासाहेबांच्या स्मृती एवढ्या भव्य पुतळ्याच्या निर्मितीच्या याच्यामध्ये मी येणार नाही ज्या वेळेला तुम्ही हात माराल त्यावेळेला मी निश्चित हजर राहील पण मी एका वाक्यामध्ये सांगतो सर्वसामान्य छोट्याशा गावामध्ये एवढा मोठा मार्ग निघून गेला आणि एका वाक्यामध्ये मी सांगितलं की मी मी तयार आहे तुम्ही जर मला सांगत असाल आणि जबाबदारी देत असाल तर अमरासनला जसा अशरूढ पुतळा आठ स्केलचा जरी भूकंप आला तरी त्याला तडा जाणार नाही पुण्याच्या आर्किटेक्टनी त्या ठिकाणी उभारला तसा पुतळा उभारण्याची माझी तयारी आहे तुम्ही मला सांगा एका दिवसामध्ये एक दिवसाची दिवसा संधी द्या दहा लाख रुपये लगेच अडव्हान्स द्या धुळ्याला जा पुण्याला जा कुठेही जा सगळ्यांना विश्वासातून तुम्ही जिथे सांगाल तिथे या गोष्टीला साक्षीदार इथली दहा पंधरा जण आहेत आणि मग त्यावेळेला सांगितलं जेवढा पुतळा लागेल तेवढे मी पैसे त्या ठिकाणी देईल ज्या पद्धतीने लखमापूरला झाला तशा पद्धतीने त्या ठिकाणी मार्गक्रमण करेल शमलीला झाला तशा पद्धतीने त्या ठिकाणी योगदान द्यायला मी तयार आहे पण मी म्हटलं मंदिराचा कळस जसा एखादा दानशूर रतन टाटा असेल कोणी बी ताकद असेल आणि कोणीही श्रीमंत असेल अंबानी पण मंदिर मंदिर तो पूर्ण बांधून जरी देत असेल आणि तो मंदिर बांधत असताना कळस मात्र सगळा गावाचा एक एक रुपयातून उभा राहत असतो आणि मी त्यावेळेला भगवान जाडाने या, या मंडळीला सांगितलं मी हा पुतळा या ठिकाणी उभा करेल आणि आपण सगळे मिळून या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पहिला पुतळा राहील की त्याला सोन्याचा पेन राहील आणि तो सोन्याचा पेन माझ्या सगळ्या वार्डांमध्ये एक एक गोळा करून सगळंजण ठरू करू आणि तो सोन्याचा पेन बाबासाहेबांनी ज्या सोन्याच्या लेखणीने ज्या वंचितांच्या जीवनामध्ये सोन्याचं परिवर्तन आणलं आणि सोन्याचे दिवस आणले तो सोन्याचा पेन अर्पण करू हे मी त्या ठिकाणी सांगितलं आणि नंतर मग या मला वाटतं त्या चर्चेतनं ही गती मिळाली असेल त्या कामाला आनंदाची गोष्ट आहे गती मिळाली आणि पुतळा उभा राहिला पण मी हे विषय ठेवलेले होते कोणाच्याही लक्षात आले नाही आणि कोणाच्याही स्मरणात आले नाहीत ती संधी परमात्माने परमेश्वराने मी निर्मळ मनाने करणार होतो ती म्हणून माझ्यासाठी राखून ठेवली होती आणि त्या संधीचा सोनं सोन्याचा पेन देऊन तुमच्या या भावाने या शिवाच्या आणि भीमाच्या लेकराने केलं याचा मला आणि आमच्या सगळ्या बाराबोलतेदारांना मोठा अभिमान आहे आणि म्हणून हे सांगताना मोठा आनंद होतो की या ठिकाणी आणि मला वाटतं दिसतं इतिहास नाही बरं का निवडणूक डोळा पुढे वणील मग ह्या धंदा या निपत्तर धंदा बंडू काकाणी कधी काय नाही या निपत्तर धंदा बंडू काकाणी कधी का काय गाठवाण तालुक्यामध्ये शेमणी गाव आहे शेमणी गावामध्ये तुम्ही अनेक वेळेला गेलेला आहात त्या शेमळी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहत होत आणि त्या स्मारक उभं राहत असताना परवानगीच्या अडचणी आल्या शेमडीच्या कुठल्याही भूमिपुत्राला वळा विचारा शिवाच्या आणि भीमाच्या ते तुम्हाला सांगतील आणि मग त्या शेमळी गावातले तरुण सगळे एकत्र आले मालेगावच्या आमदारांकडे सटाण्याच्या आमदारांकडे गेले सगळ्यांनी वर हात झटकले आणि माझ्याकडे ज्या वेळेला खोटं बोले त्या छत्रपती शिवरायांची आण जेव्हा माझ्याकडे आले साखरचंद बच्चावन ही सगळी मंडळी त्यावेळेला मी सांगितलं अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आज आयुष्य खोले आणि तुम्ही सगळी तयारी करून ठेवली थोडीशी अडचण आहे त्याच्यामुळे जर थांबला असेल आणि परवानगीची जर धमकी असेल तुम्हाला तर तुम्ही विचार करू नका ती सगळी जबाबदारी हा बंडू काका शिवाचा छावा अंगावर घेतो म्हणजे जे, जे आपण नाही सगळं सिमेट दगड घेऊन जा कुणाकडे मागू नका ते त्या ठिकाणी दणकावून सांगितलं आणि रात्री साडे अकराला तो स्मारक त्या ठिकाणी बसवला जी होईल ती तयारी माझी होती ज्याने अर्ध आयुष्य गऱ्याखोऱ्यांमध्ये घातलं त्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी दोन चार महिने मध्ये गेलो तरी चालेल मी जबाबदारी घेतो तुम्ही स्मारक बसवा आणि आवा ते स्मारक दणक्यात बसलं आणि अशा महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये नसेल असा समता आणि एकता त्या शेमळीमध्ये झाली एकीकडे महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक एकीकडे भीमराय यांचं स्मारक आणि एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक मोठ्या दिमाखामध्ये त्या गावाची राष्ट्रीय एकात्मता आणि एकता दर्शवते त्याचा एक भाग हा तुमचा भाऊ काका आहे याचा मला सार्थ अभिमान निस्तर तेव्हाच नाही ना? या ठिकाणी दिलीप कचुरा हिरण माझ्या सोयगावची सगळी मंडळी असेल बाळासाहेबांच्या नावाने वाचणारे मागण्याचा ओप त्यांचा पाच वर्ष सात वर्षाचा वर्षा, अट्टहास होता असतील सोयगावचे विचारा त्यांना आणि विचारा ता आरपीआय तालुका अध्यक्ष दिलीप कचरू आहिर यांना तेही ग्रामपंचायतीमध्ये होते सात आठ वर्ष ती मागणी चालली इतरांना सगळ्यांना मागणीच्या माध्यमातून ओपन प्लेस दिले जात होते ठराव करून गॅ ठराव करून पण माझ्या भीमरायांच्या वाचनालयाच्या नावाने ठराव दिला जात नव्हता आणि जेव्हा हा विषय आला त्यावेळेला वाद झाले थोडी गगफेक बी झाली राजवर्धन साहेब त्या ठिकाणी आले पण या बंडू काकाने ती बाजू लावून ठेवली नाही भीमरायांच्या वास्तवल्याचा दर्शनी ओपन ला प्लेस महाराजा हॉटेलच्या बाजूला दिला हे छातीला हात लावून सांगतो पण लाठी मार आणि केसला आणि त्या ठिकाणा वादाला आणि अर्ध्या रोषाला जबाब बळी पडलो नाही आणि भीक घातली नाही तो ओपन प्लेस देण्याचं काम बंडू काकाने केलं म्हणून छाती टोक समोरून तुमच्या समोर सांगतो भीमरायांच्या समोर आणि अशा पद्धतीची वृत्ती राष्ट्रीय महापुरुषांच्या बाबतीमध्ये निसतं एकच नाही सगळ्यांच्या बाबतीमध्ये माझ्या मंगलताई निच्या ते आलेल्या असतील रोखडबा वस्तीवरच्या आणि तिथे पाण्याचं कनेक्शन दिलं जात नव्हतं अनेक वेळेला विषय झालेत आणि त्यावेळेला सांगितलं ते, ते म्हणत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू आणि इतक्या दिवसापासून ज्या वेळेला माझ्याकडे आले काय करा ना बंडू काका म्हणे मंगलताई इथे आहेत तो राजू सागर पण आहे इथे सांगितलं एवढा एवढ्या वेळेला मतदान करा मी सांगत त्या उमेदवाराला करा तुम्ही ही ग्रामपंचायत स्पेशल पाईपलाईन जोडी देईन पाईप काही सार्वजनिक नळ होता तिथे आणि जेव्हा सगळं मतदान झालं निवडून आले वर्ष होत आलं ला। पाईपलाईन जोडले जात नाही जेव्हा मंगेल ताईनिंग कसू मायनी कासनी मला भलोय मी सांगत ती ग्राम पंचायत करो का नाही करो तुम्ही मना शब्दावर हे काम करायचे मी स्वतः मोड करून माझ्या मंगलताईन यांच्या शुभा असतात त्या ठिकाणी पाईपलाईन दिली माझ्या आंबेडकर नगरच्या वार्डाची सोय केली हे माझ्या रक्तामध्ये आहे याचे साक्षीदार लखमापुरचा भ्रांडचा पुतळ्यापासून माझ्या भावाच्या आमच्या कुटुंबाच्या या सगळ्यापासून जे साक्षीदार आहेत हे या ठिकाणी सांगायला अभिमान होत अनेक गोष्टी आहेत वेळेचं भान ठेव जास्तच बोलणार नाही आजही घेतील माझी दलित चंद्र भागा माय त्या चंद्रभाय त्याचं मायचं नातूचं अपेंडिक्स फुटलं माय मळ्यामध्ये निंदायला गेलेली होती माय येईपर्यंत पर्यंत उशीर झाला ते रावळगावचं महामंडळ होतं ते सांगायचं सा चार वाजेले जर तुम्ही सुट्टी घेशात तर तुला अर्धाच पगारने हजेरी दिसू मायना जीव ते अनामादी आटते चंद्रभागा मायना आणि म्हणून तिने एक तास शेवटली हजेरी लाई तिने निघणे घर इपर्यंत तीन वाजेला अपेंडिक्स फुटेल होतं राजू आई रे बँड वाजवतो असेल कदाचित दिसेल किंवा नसेल अजून काही मांड सैनिक या ठिकाणी आलेले असतील तेही सांगते आणि मग त्या मायला गावात आल्यानंतर कारण तीन दोन दिवसापासून त्याला बुधवारपासून त्रास होता माईने सांग आपल्याकडे पैसा निषेध एक दिवस अंगवर काढ शुक्रवारी पगार होईना का तुले घे असू पण गुरुवारीच ते अपेंडिक्स फुटून गेलं पैसे नाही पगार गावात इकडे तिकडे उजने मागितले माय रिक्षा मध्ये घेऊन लेकाला निघाली उशीर झाला मालेगावला येत संध्याकाळ अंधार पडत गेला आठ वाजले साडेसात आठ दवाखान्यांमध्ये फिरली उशीर झालेला होता त्याच्या कदाचित भावल्या त्या विष अपेंडिक्स पसरला असेल काही डॉक्टरांनी घेतलं नाही काही डॉक्टरांनी घेतलं नाही माय तपास करत फिरली मायला सांगितलं राजू सांगायचा की बंड्या का काक्याकडे चाल बंड्या का काका म्हणा मित्राशी मदत केली जाणताना बंड्या का काका आणि माय सोयगावला गेले मी टीव्ही सेंटरकडे राहत होतो माझ्याकडे येत त्या मायला त्या लेखाला घेऊन त्या बापाला घेऊन मिलिंद महाराज कीर्तन करतात ते बोलतात ते मिलिंद महाराज आहे रे तुम्ही ओळखत असाल त्यांचे लहान भाऊ माझ्याकडे येतेच साडे अकरा साडे दहा साडे दहा अकरा वाजले माय जेव्हा माझ्या दारात आम्ही झोपून गेलेलो होतो मायचा केविल आणि हाक माझ्या अंगारवाले बंडू काका बंडू काका जेव्हा आवाज आला मी ज्योतीला सांगितलं माझ्या सौभागेला कोणी तरी माय अडचण माशे या मिनिटाला उठलो बाहेर गेलो दार उघडलं जेव्हा मायनी जेव्हा पाहिलं हे बंडू काका तूच शे ना हा म्हटलं माय मी जेव्हा रक्षामध्ये मला घेऊन गेली पाय ना मला राजूकडे राजूकडे जेव्हा पाहिलं राजूनी मला बोल राजू म्हणे हा म्हणे मी चंदू चौधरी ना बरोबर येस ना काका म्हणे जे म्हणे अपेंडिक्स कुठे गे सगळं मी शून्य मिनिटात त्या गाडीला पीक मारली बनेनवरच होतो ते डॉक्टर त्या गोष्टीला साक्ष आहे आणि त्या मिनिटाला बनेनवरच त्या मायच्या लेकराला आणि माझ्या आमच्या जाणताराजाच्या मित्राला येऊन दवाखान्यात गेलं डॉक्टरनी ती सगळी कंडिशन पाहिली मेडिकल बंद सगळं बंद साडे अकरा पावणे बारा झालेले होते डॉक्टर म्हणे काका खूप उशीर झालेला आहे मी म्हटलं डॉक्टर डॉक्टर भगवान नाही लेकिन भगवान से कम नाही प्रयत्नांती परमेश्वर एक माय माझ्या माझ्याकडे मोठ्या आशेने या लेकराला घेऊन आलेली आहेत तुम्ही उपचार करा मी मेडिकल वाल्याला सगळ्यांना आणतो त्या पद्धतीने धावधूप केली रात्री बाराच्या आसपासच्या सुमाराला ऑपरेशन सुरू झालं चौदा दिवसानंतर राजू हा पूर्णता बरा झाला उपकाराचे ठसे मारावे कुठे तर ह्या माझ्या भीम सैनिकांमध्ये गरीबांमध्ये मारावे कुठे माझ्या भीम सैनिकांमध्ये गरीबांमध्ये आणि शाण्या शेतकऱ्यांनी पेरावं कुठे जिथे उघेल तिथे आणि त्याच पद्धतीने चौदा दिवसानंतर ती माय जेव्हा आली आणि जेव्हा डॉक्टरांच्या समोर विषय झाला त्या मायने तिथे सांगितलं एकच वर्ष त्याचं झालेलं होतं लग्नाला आडानी माय तिले वाटणं एवढं मोठं ऑपरेशन या मना भावना घरी टाक यानं पोट पाणी पिकेल का नाही अशी मनामध्ये तिला शंका भाबड्या मायला आणि त्या माईने तिथं सांगितलं आजपर्यंत मी जन्म मी इथून लाना मोठा कया दोन ना चार कया पण मरता मरता हो मना बंडू काकाने इथे यानंद आनंद मग आमना घरातून आमना मुखातून आणि आमना हृदयातून बंडू काकानं नाव जावाले नको म्हणून त्या माईने तिथं सांगितलं देवीला हात देवीकडे गडाकडे तोंड करून जर मना भाऊनं पोट पाणी पिकन त्याले जर नातू आहे ना तर त्यानं नाव बंडू काका ठेवसू विचारा तर बंडू काका अशा प्रकारची पुण्य कर्माची ढाल आणि आशीर्वाद तुमच्या बंडू काकाने घेतलेले सेवा करताना जात पात धर्म कधी बघितला नाही म्हणून लेकीच्या लग्नातला आहेर सुद्धा तिथे गेला राष्ट्र तुम्ही आणि छोट्या मनाच्यावर तुम्ही आम्ही छोट्या मनाचे आहोत तुम्ही हे सगळे महामानव महा राष्ट्रपुरुष छोटे करून टाकले आपल्या छोट्या सोचने ना शिवरायांनी एका जातीसाठी केलं ना ज्योतिबा फुले जातीसाठी शिक्षणाचे दार उघडले ना भीमरायांनी एका जातीसाठी संविधान लिहिलं भीमरायांनी सगळ्यांसाठी सगळ्यांना बॅलन्स संविधान लिहिलेलं आहे विश्वामध्ये जर सर्वश्रेष्ठ लेखनी कोणती असेल तर ती माझ्या भीमरायांची आहे आणि आज तिथं मालेगावमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सोन्याने सन्मान होतोय माझ्यासाठी मोठे आनंदाची बाब आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि मी भाग्यवान आहे की मी एका हिंदू आईच्या पोटी जन्माला आलो अग्निराग देण्याचं आणि पाणी माझ्या लहान भावाच्या मागे देण्याची संधी मला मिळाली मी भाग्यवान आहे मी जात पात न मानता वीस वर्षापूर्वी पुनाबाई तलवार आहे आणि आता अलीकडे दोन तीन वर्षापूर्वी आखाडी माय आणि नागू मायन या सगळ्या दत्तक घ्यायचे करोना मजार मला पंचांग मधली कासू मायना जेव्हा दोन्ही हांडू वाटत संपनात ती जर निराधार होईनी कडू पाहिना अतिघाही दोन वर्ष पासून तिले दत्तक घेईन मी हे करायचे जन्म देणारा हिंदू आईच्या याला अग्निधाक देण्याचं भाग्य मला लाभलं भू ढाक देण्याची संधी मला मिळाली आखाडी माय आणि कुणाबाईंच्या माध्यमातून भू ढाक देण्याची संधी मला मिळाली आणि मी इतका भाग्यवान हे की कासुम आईचं जलदान करण्याची संधी मला मिळाली जलदान करण्याची आणि आज जर परमेश्वरांनी सबका मालिक आहे त्यांनी जर पाहिलं तर एखाद्या मुस्लिम आईचं चाळीसवा सुद्धा साजरा करण्याची संधी परमात्मा या माणसाला गेल्यामुळे राहणार आहे कारण माझं माझं काम मी पक्षपाती मी स्वार्थी आणि मी धर्मी आहे मी जे काम केलेलं याचे साक्षीदार अनेक आहेत येणाऱ्या दिवसामध्ये साफ पेपर तुमच्या घरामध्ये येतील करोनाच्या काळातली सेवाभावी काम गंगीतलं सेवादावी काम अनोखं दातृत्व अनोखं कर्तृत्व ते काम त्याच्यानंतर मार्केट कमिटीचं काम कोणी किती पैसे खाल्ले मी एका येणाऱ्या दिवसामध्ये सांगणार सगळा इतिहास ठेवणार मार्केट कमिटीचं काम पुराव्या आणि सर्व धर्मियांसाठी आदिवासींसाठी काय केलं दलितांसाठी काय केलं मुस्लिम बांधवांसाठी काय केलं याचे सगळे पेपर येणाऱ्या नऊ तारखेपासून सुनीला गायकवाडन या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून उद्घाटन होऊन वाटणार आहे तो पेपर जर प्रत्येकाने वाचला आणि भीमरायांची वाचनही जागरूकता आणि सगळ्या शिक्षण आता ज्यांनी संधी उघडून दिली जेवढ्या सगळ्या समाजाच्या ज्या शिकलेल्या असतील ते ह्या बंडू काकाला दोन्ही हाताने आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही एक खात्रीने सांगतो माझ्या कार्यकर्त्या आणि म्हणून वेळेच भान भान ठेवता जास्तीचा वेळ न घेता एकच या ठिकाणी सांगेल कोणी कोणी स्वतःच्या स्वार्थासाठी बालाजीला सोनं वाहतात कोणी कोणी साईबाबाला वाहतात बालाजीला कर्जमुक्तीसाठी जातात आणि वाहतात आणि तिथे स्वार्थ ठेवतात की आमची श्रीमंती हो आमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस ये हो, आमचं कर्ज मुक्त होत अशी भावना राहते या ठिकाणी बंडू काकाने आदरयुक्त भावनेने या देव माणसाच्या पायावर हे सोनं वाहिलेलं आहे सोन्याचा पेन त्या लेखणीचा सन्मान करत या व्यंकटेश्वरांना साईबाबांना वाहणाऱ्यांना किती लाभ मिळाला मला माहीत नाही पण मी सांगतो आबा या भीमरायांच्या निस्वार्थ भावनेने बांधलेलं आहे येणाऱ्या दिवसांमध्ये मी पळे माझ्या आणि माझ्या बारा बलुतीदाराला माझ्या जीवनाला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही माझ्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय जीवना राहणार नाही हे या ठिकाणी सांगतो वेळेचं भान ठेवत जास्तीचा वेळ न घेता अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत त्या जास्तीचा भान जास्तीचा वेळ न घेता एकच सांगेल नवरात्रीचा महोत्सव चाललेला आहे नवरात्रीच्या महोत्सवामध्ये हा मध्य चाललेला आहे शेवट दसऱ्याने होतो दसऱ्याला वाट सोनं वाटलं जातो दसऱ्याला सोनं वाटलं जातं मी इतका भाग्यवाने की हा दसरा हा आज खरा माझा येणाऱ्या दसऱ्याच्या अगोदर हा खरा माझ्या जीवनातला सर्वश्रेष्ठ दसरा आहे आणि तो हा दसरा आहे जोपर्यंत शेवट चितेपर्यंत जात नाही तोपर्यंत आजचा दिवस माझ्या स्मरणात राहणार आहे एवढे मायबाबत या निस्वार्थी कार्याला आणि आशीर्वाद द्यायला उपस्थित आहे ही माझी श्रीमंती आहे माझी शक्ती आहे याचा मला अभिमान आणि समाधान आहे बाकी एकच सांगेल हा सोन्याचा पेन हा सोन्याचा क्षण आणि हा सोन्याचा सण फार कमी लोकांचा असं सा औचित्य साधत असत सा नशीब येत असत तर तुमच्या या बंडू काकाच्या नशिबी आणि बारा फुलतरांच्या नशिबी आलेला आहे ही आमची आमची खऱ्या अर्थाने भाग्यता आहे आणि येलेल्या कामाचं फलित आहे मी एकच सांगेन माझ्या भीमाची लेखणी साऱ्या महाराष्ट्रात देखणी माझ्या भीमाची लेखणी साऱ्या देशात देखणी माझ्या भीमाची लेखणी साऱ्या विश्वात देखणी त्या लेखणीला त्रिवार वंदन करतो आणि भाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र जय भीमराय जय शिवराय जय महाराभीर धन्यवाद करायचं काम केलं असेल त्यांच्या जीवनामध्ये मी वाईट देणार नाही त्यांच्या जीवनामध्ये जे काही भोग भोगतील ते त्यांचं कर्म राहतील चांगल्या कामामध्ये असं वितुष्ट टाकणं याला विकृती म्हणतात आणि अशा विकृतीला काही उत्तर न देता आपण आपले काम करण्याला संस्कृती म्हणतात ज्यांनी ज्यांनी कोणी हे केलं हे फक्त पूजनासाठी ही सही करा करामध्ये काका आणि मी नाही माझ्या मनामध्ये मी नाही जाणार अरे वीस वीस पंचवीस पंचवीस लाख दोन दोन रामच्या यात्रेला जेव्हा तुमच्या आशीर्वादाने पाठवतो या पाच डोळ्यासाठी चार आणि पाच लाखासाठी मी काही असा नाव टाकणार आहे इतका निपतरण हलकट नाही ही यांची ही यांची सूचना होती की काका खाली ही पायाजवळ पूजा होईल तुम्ही ही दोन दिवसासाठी ठेवा किंवा कसं आहे ते पाहिला वरती कोणी माझी माय माऊली जाणार नाही काही नाही तर ते फक्त बाबासाहेबांची सही कशी होती ती त्यांनाही दिसेल ते बी एक नाव तुमचं टाकून ठेवा मी हा डेमो पीस त्या ठिकाणी दाखवायला आणलेला होता पण काहींनी त्याच्यामध्ये विद्युष्ट टाकण्याचा प्रयत्न केला त्यांनाही त्यांना ज्यांनी सांगितलं त्यांच्या बाबतीत मी बोलेल पण त्या नारायण लेकराच्या बाबतीत मी जास्त काही बोलणार नाही त्यांनी केलेल्या दुसऱ्याचे दुसऱ्याच्या बंदुकीचा वापर केला मी त्याचाही आदर करतो आणि त्याचाही सन्मान करतो त्यालाही धन्यवाद देतो पण इथून पुढे जरा शांतता ठेवा सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि हा जो सुवर्णपेन आहे हा खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा त्या ठिकाणी लागणार आणि मालेगावची भूमी आहे आणि मालेगावचे भूमिपुत्र आहे हे माझा राहुल असेल माझे सगळे सहकारी असतील बारा बलुतदारच्या त्यांच्या मनामध्ये आलं काही गोष्टी परमेश्वर हे कोणी करत नसतं मी म्हणणारे करत नसतात हे परमात्मा करून घेत असतो परमात्मा संधी देत असतो निलेश बँके झोपडीतला चांगले चांगले नाणते देतो निलेश बँकेच्या हाताने मंगल कार्यालयामध्ये करोनामध्ये कोणी जवळ जात नव्हतं हजार बेडचं हॉस्पिटल हो, काढून घेतलं आणि या बंडूकाकाकडे माझ्या हातून देवाला सेवा करून घ्यायची होती म्हणून माझ्या हातून पंच्याहत्तर बेडचं राम रहीम नावाचं हॉस्पिटल काढून घेतलं ही देवाची इच्छा आणि देवाची इच्छा असेल या देव माणसाचा सन्मान कुठेतरी आता या देशामध्ये को देव पाहिला का नाही पाहिला कोणाला ना दिसला का नाही दिसला मला माहीत नाही पण मी मात्र देव अनुभवलेला आहे सार्वजनिक जीवनामध्ये सार्वजनिक जागेवर जेव्हा एखाद्या वेळेला गाडी फसते मी मार्केटमध्ये होतो आणि मार्केटमध्ये काम करत असताना पावसामध्ये सुरुवातीला चिखल राहायचा गाडी फसायची आणि गाडी निघायची नाही आबा आणि ती गाडी निघण्यासाठी जेव्हा माझ्या हमाल बांधवने म्हणायचे आता येतात धक्का द्या बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असा धक्का द्यायचे तर फसलेली गाडी निघून जायची तिथे देवाचा साक्षात्कार या देवाचा व्हायचा लहानपणी गल्लीमध्ये काही वेळेला थंडीच्या गाड्या बंद पडल्या तर आम्ही सगळे पोरं ती गाडी लोटायचो पूर्वी राजदूतांचा आवा गाड्या नाही नोटीस जर एक मागे पुढे ताकद नाही ही एकत्र आणण्याची ताकद आणि शक्ती आहे आणि जरा ती मोटर सायकल घेऊन बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय जेव्हा त्या गाडीला धक्का द्यायचं तर गाडी चालवून जायचं या देव माणसांचा साक्षात्कार मला लहानपणापासून झालेला आहे अशा या प्रसंगांमध्ये आणि म्हणून या ठिकाणी हा एक आहे आणि तो डेमो पीस आहे तुम्हाला सगळ्यांना ज्या आणि हा मी मध्यवर्ती उत्सव समितीकडे अर्पण करून दिलेला आहे ती पावतीबी आणि पिळे ही त्या या या ट्रस्टची आणि यांची मालकी या जी आहे याच्यामध्ये आता बंडू काका आणि आमचा बाराबुलतेदारचा काही संबंध नाही ही भीमरायांची आता पिढ्या आणि पिढ्या चालणारी जी उत्सव समिती आहे मध्यवर्ती समिती त्यांच्या पायी त्यांच्या हाती आणि बाबासाहेबांच्या पायी ठेवलेला आहे एवढं या ठिकाणी सांगतो आणि इथेच थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय मालेगाव जय शिवराय जय भिमराज